श्री स्वामी समर्थ. आपल्या पत्रिकेमधील एक ठराविक हा ग्रह जर बलहीन असेल, त्याची बलवत्ता प्राप्त नसेल तर आपण त्यासाठी काय केले पाहिजे? आणि असेही लोक आहेत की ज्यांना आपल्या कुंडलीतील सर्वच ग्रह बलवान करायचे आहेत. मग अशा लोकांनी मी सांगते ते उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, ग्रहांची बलवत्ताही प्राप्त होईल. आपल्याला करायचं काय आहे की सोमवारी आपण ज्यांचा चंद्र खराब आहे, ज्यांना ज्यांच्या आईशी वादविवाद होतात किंवा ज्यांचे मन स्थिर राहत नाही, चंचल आहेत, निर्णयक्षमता कमी पडते आहे, अशा लोकांनी सोमवारी आपण शिवलिंगावर दुधाचा अभिषेक हा नक्की करायचा आहे. त्याने आपला चंद्र बलवान होणार आहे. आणि शक्य असेल तर सोमवारीच आपण गरिबांना दुधाचे दान करावे. त्याचबरोबर असे लोक आहेत की ज्यांना पत्रिकेतील मंगळ आहे किंवा मंगळाचे दोष आहे असे सांगितले आहे, किंवा ज्यांनी पत्रिकाही दाखवली नाही पण ज्यांना चिडचिडेपणा ज्यांच्या अंगात जास्त आहे, जे काहीसे अहंकारी असतात, काहीसे थोडे चिडून समोरच्याचं मन दुखवतात, ज्यांना उष्णतेचे आजार आहेत, अशा लोकांनी मंगळवारी बज बजरंग बाणाचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर गरिबांना उडीद, मूग आणि तुरीच्या डाळीचे हे दान करायचे आहे. त्यांनी नक्कीच लाल वस्त्र हेही आपण दान करू शकता आणि आपला मंगळ पत्रिकेतला बलवान करू शकता. त्याचबरोबर आपण बुधवारी ज्याचा बुध खराब आहे असा असे व्यक्ती आहेत तर त्यांनी बुधवारी ह्या बुधाला प्रसन्न करण्यासाठी गणपती अथर्वशीर्ष व गणपती स्तोत्र हे अकरा वेळेला म्हणायचं आहे. त्याचबरोबर गणपतीला लाडू, मोदक किंवा आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा बुधवारी दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर गणपतीला प्रार्थना करायची आहे की आमच्या वाणीला बळ येऊ दे आणि आमच्या बुद्धीमध्ये खूप प्रमाणात हा बदल होऊ दे, चांगला बदल होऊ दे, अशी प्रार्थना आपण गणपतीला करायची आहे. त्याचबरोबर ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरु हा बलवान नाही आहे किंवा ज्यांना असं सांगण्यात येतं की तुमचा गुरु हा चौथा, आठवा किंवा बारावा आहे, तर अशा लोकांनी सुद्धा जर गुरुवारी दत्तबाबांनी नियमितपणे म्हटली, त्याचबरोबर पिवळे वस्त्र दान केले आणि गरजूंना पुस्तकांचे दान केले, पिवळे धान्य दान केले आणि दत्त मंदिरात नियमित दर्शनाला गेले तर आपला गुरु हा बलवान होणार आहे.
आता बघा, ज्यांचा शुक्र थोडा बलहीन आहे म्हणजे कुठलंही सुख त्यांना लवकर मिळत नाही, तर अशा लोकांना शुक्राची बलवत्ता प्राप्त करण्यासाठी काही उपाय आहे. अर्थात ऐ ऐहिक सुख हे कोणाला नको आहेत. गाडी, बंगला, उच्च प्रतीचे दाग दागिने याची कामना ज्यांच्या मनात असेल त्यांनी शुक्रवारी देवीची ओटी भरायची आहे. कुठल्याही देवी मंदिरात जायचं आहे आणि त्या लेडीजने, घरातल्या लेडीजने देवीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे आणि एखादी सवाष्ण जी सद्वर्तनी आहेत असं आपल्याला माहीत आहे, अशा सवाष्णीला ज्या शृंगाराच्या वस्तू आहेत त्या द्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला आपण वापरू अशा चांगल्या क्वालिटीच्याच वस्तू आपण द्यायच्या आहेत. बऱ्याच वेळेला असं बघण्यात येतं की सवाष्णीला ओटी किंवा साडी इतक्या हलक्या क्वालिटीची दिली जाते की ती तिचा उपयोग करत नाही आणि मग त्याचा आपल्याला काहीही फरक हा जाणवत नाही, आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. तर शुक्रवारी आपण सवाष्णीला शृंगाराच्या वस्तू, बांगड्या वगैरे सगळं नक्की द्या. त्याचबरोबर शनिवारी ज्यांना साडेसाती आहे किंवा ज्यांच्या पत्रिकेतील शनी बलहीन आहे त्यांनी महादेवाला काळे तीळ आणि पाणी याचा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला पाणी वाहायचं आहे. उडदाच्या डाळीची खिचडी ही दान करायची आहे आणि गरजूंना तेलकट पदार्थही आपण दान करू शकतात. पत्रिकेतील रवी हा बलहीन असेल तर तुमचे वक्तृत्व, तुमचं लीडरशिप गुण हा डेव्हलप होत नाही. म्हणून आपण हा गुण मिळवण्यासाठी, महत्त्वाकांक्षा वाढवण्यासाठी, लोकांमध्ये आपण उठून दिसण्यासाठी आपला रवी बलवान करू शकता. आणि त्यासाठी साधा उपाय म्हणजे रविवारी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य म्हणजे पाणी, त्यामध्ये कुंकू, लाल फूल, त्याचबरोबर अक्षदा, साखर हे पाण्यात टाकणे आणि सूर्याला ते वाहणे. त्याचबरोबर आपण सूर्याष्टक म्हणून रविवारी आपण सूर्याची आराधना करू शकता. बघा, ग्रह बलवान करायचे छोटे उपाय आहेत, अगदी काही वेळातच आपण ते करू शकतो. तुम्ही छोटे छोटे उपाय नक्की करा आणि आपल्या आपल्याला ग्रहांची बलवान बलवत्ता ही प्राप्त करून घ्या. नेहा जोशी, Datta anagha vastu research.